अ, नमस्कार, अ, जय शिवराय. मी soham shirke, अखंड मराठा समाजसेवक. आज पत्रकार बांधवांना आपण बोलवलं ह्याच्यासाठी कारण अ, बऱ्याच अ, माण-खटावच्या जनतेला आणि पश्चिम महाराष्ट्रातील अ, समाजाला आतुरता आहे की या उपोषणामधून नक्की काय भेटलं समाजाला. तर त्या संदर्भात आपण आज प्रेस बोलवली, अ, मीडियाला बोलवलं होतं, अ, कारण जनतेने प्रश्न विचारणं साहजिक आहे, कारण त्याच्यानंतर कुठलीही प्रेस कॉन्फरन्स झाली नाही आणि आपलं उपोषण संपलं आणि त्याच्यानंतर थोडं हॉस्पिटल वगैरे त्याच्यामध्ये टाईम गेला. तर आप- मला जनतेला सांगायचं आहे की या उपोषणातून आपल्याला नक्की काय भेटलं. पहिली गोष्ट तर अ, जी आपण सातारा गॅजेटरची मुख्य मागणी ठेवली होती त्याच्यावरती आपल्याला अ, सरकारकडून ठोस अ, अ, भूमिका आली की आम्ही थोड्याच दिवसामध्ये सातारा गॅजेटरवरती मार्ग काढतोय आणि आप नक्की लागू करतोय. अ, त्या अनुषंगानं कलेक्टर साहेबांनी आपल्याकडं जे अपमान तालुक्याच्या सदस्यांकडून जे प्रत- पत्र आपण दिलं होतं त्यांना, तर ते त्यांनी मंत्रालय सचिवांपर्यंत पोहोचवायचा अ, पोहोचवले त्यांनी ते. त्याचं आपल्याला लेटर पण काल परवा आलंय. आणि माण खटावचे सतरा प्रश्न जे आहेत तर त्याच्यावरती आपल्याला लिखित स्वरूपात तहसीलदार, प्रांत मॅडम आणि बी डी ओ साहेबांकडून आपल्याला त्याप्रमाणे भेटले की सतरा मागण्या तुम्ही तुमच्या आम्ही अशा अशा पद्धतीने मान्य करू. तर असा या एकूण अनुषंगाने आपल्याला सतरा माण खटावच्या मागण्या आणि अ, सातारा गॅजेटर आणि कुणबी अ, दाखल्याबद्दल आपल्याला शासनाकडून आणि प्रशासनाकडून आपल्याला सर्व सर्व काही गोष्टी लिखित स्वरूपात भेटल्या.
ओके. अ, सर, तुम्ही तीन नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर अ, या पाच दिवस आमरण उपोषण जे आहे ते दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा इथं समाजाच्या आणि तसेच माण खटावच्या ज्या विकासाच्या मागण्या आहेत त्यासाठी केलं. त्याच्यामध्ये माण खटावमधले मुख्य ज्या मागण्या आपल्या होत्या ते म्हणजे आरोग्य असेल, रस्ते असतील, वीज असेल आणि शिक्षणाचे जे प्रश्न आहेत या संदर्भात आपल्यासोबत अ, माण खटावचे बीडीओ असतील, तहसीलदार असतील, प्रांत असेल, वन विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा इतर सगळे तलाठी असतील किंवा काही टेक्निकल लोक असतील, एक प्रशासन असेल, यांनी चर्चा केली. त्या मागण्या काय होत्या आणि आता काय या संदर्भातले, म्हणजे आता तुम्ही काल तर मला वाटते पंचनामे पण सुरू झालेले आहेत शेतकऱ्यांचे, ते काय काय घडलं आणि काय मागण्या होत्या?
आपल्या मूळ तर माण खटावसाठी मागण्या होत्या की जे ग्रामीण रुग्णालयाचा विषय होता की त्याच्यामध्ये जी अ, व्यवस्था अतिशय खराब आहे तर आणि त्याच्यानंतर बांधकाम अ, पूर्ण कंप्लीट नाही आहे, तर त्याच्याबद्दल आपण बी डी ओ साहेबांकडून आणि तहसीलदार साहेबांकडून आश्वासन घेतले की आम्ही अ, जे बांधकाम अपूर्ण राहिले ते लवकरच आम्ही मार्गी लावू आणि तिथं जी काही डॉक्टरांची भरती आहे डॉक्टरांची भरती करू. अ, त्याच्यानंतर अ, जी औषध पुरवठा, पोस्टमॉर्टम विभाग आहे, पोस्टमॉर्टमचं त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच मा म्हसवडमध्ये विभाग चालू करतोय. म्हणजे एकंदरीत ग्रामीण रुग्णालयाच्या वि- अनुषंगाने आपले जे आपण प्रश्न मांडलेत त्याला ते नक्की मार्गी लावते. आणि दुसरी गोष्ट, अ, उपजिल्हा रुग्णालयाचं आपण त्यांना सांगितलं की आम्हाला उपजिल्हा रुग्णालय हवं आहे, तर त्यांनी त्या संदर्भात सांगितलं की बाबा आम्ही प्रस्ताव तसा पुढे पाठवू. त्याच्यानंतर अ, शिक्षण विभागामध्ये अ, प्रत्येक ज्या गावामध्ये जो शिक्षक कार्यरत आहे त्यांनी त्या गावामध्येच जोपर्यंत त्याची ड्युटी आहे तोपर्यंत त्या गावामध्येच राहायचं आहे.
हम्म. तर त्यासोबत आपल्या एक मागणी होती की पशु म्हणजे जनावरांची डॉक्टरची भरती असेल किंवा आपल्या माण खटावमध्ये आता दूध व्यवसाय आहे तो खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे, त्यामुळे पण जनावरांची संख्या आहे त्यांना उपचार मिळत नाही, या संदर्भात काय चर्चा झाली आपली?
आपण जो डॉक्टरांचा स्टाफ नाही आहे तर ते बोललेत की आम्ही त्वरित भरती करण्याची प्रक्रिया राबवत आहे आणि आपण त्याच्याकडे हे पण करून घेतलं की तुम्ही जर सपोज तुमचं डॉक्टर स्टाफ नसेल आणि त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांच्या जनावरांचं नुकसान होत असेल तर तुम्ही त्या शेतकऱ्याचा जो काही पशु दगावेल त्याला तुम्ही नुकसान भरपाई द्यायची आहे. तर ह्या पण गोष्टीवरती त्यांनी पुढे प्रस्ताव पाठवतो बोललेत आणि त्या गोष्टीवरती ते पुढे कार्य करणार आहेत. म्हणजे आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या गावाला जे शासकीय अधिकारी लाभलेत, मग तो ग्रामसेवक असेल, मग तो शिक्षक असेल किंवा तिथं डॉक्टर असेल त्या गावचा जे उपकेंद्र आहे त्याचा, तर ते पूर्णच्या पूर्ण तिथं त्या गावामध्ये जोपर्यंत ते ड्युटीवरती आहेत तोपर्यंत तिथं स्थायिक होणार आहेत. या अनुषंगाने पण ते आदेश काढतो बोललेत. तर ते सर्व ग्रा माण खटावच्या जनतेसाठी आनंदाची गोष्ट आहे की सर्व आपले आता चोवीस तास कामं होतील, त्या अनुषंगाने तो पण एक त्यांनी निर्णय पास केलाय.
ओके. पाच दिवस उपोषण केलं आपण, याला जनतेने आणि अनेक सामाजिक राजकीय संघटनांनी पण पाठिंबा दिला, त्यासोबत प्रशासनाने पण तुम्हाला सहकार्य केलं. आता जो आपली मूळ मागणी जी होती की सातारा जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणासाठी मराठा गॅझेटर हे जे हे आहे ते खूप महत्वाचं गॅझेटर राहणार आहे. या संदर्भातली काय आपली चर्चा झाली प्रशासनासोबत किंवा किती दिवसात या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहेत?
आचारसंहिता असल्यामुळं त्यांनी सांगितले आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही सातारा गॅजेटर लागू करणार आहे. शिवेंद्र राजे साहेबांचा आपल्याला तीन चार वेळा कॉल झाला, त्यांनी सांगितलं उपोषण सोडा आणि आम्हाला येऊन भेटा तुम्ही. तर आपण आपली भेट झाल्यानंतर त्यांनी मीडियावरती येऊन बाईट सुद्धा दिला की सातारा गॅजेट आम्ही लवकरात लवकर लागू करतोय आणि त्या अनुषंगाने आपल्याला सातारा गॅजेटवरती मार्ग भेटलाय आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा ते जे आपल्या मागण्याचं पत्र आहे ते मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचवले. त्यामुळे एकंदरीत सरकार प्रशासन पॉझिटिव्ह आहे आणि नक्की याच्यावरती मार्ग निघणार आहे. त्याच्यानंतर जे आपले इथले जे प्रशासकीय अधिकारी आहेत, प्रांत मॅडम असतील, तहसीलदार साहेब असतील, बीडीओ साहेब असतील, त्यांनी बऱ्याच मानखटावच्या मागण्या मान्य केल्या. त्याच्यामध्ये जसं की प्रत्येक कार्यालयामध्ये सीसीटीव्ही लावणार आहेत, प्रत्येक कार्यालयामध्ये बायोमेट्रिक असणार आहे, प्रत्येक कार्यालयामध्ये दरपत्रक असणार आहे आणि बाहेरच्या साईडला त्या अधिकाऱ्याचे नावाचे बोर्ड, त्याची भेटण्याची वेळ वगैरे या अनुषंगाने तो पण आपलं आपण त्यांच्याकडून करून घेतले. कारण या जी आरच्या मागण्या ते आपण काय आपल्या आपल्या स्वतःच्या मागण्या मागत नाहीत. जी आरच्या मागण्यात पण ते आतापर्यंत अंमलात नाही तर अंमलात आणाय सांगितलेत, तर ते सुद्धा आता येणार तीन तारखेनंतर त्या सुद्धा अंमलात येणार आहेत.
त्याच्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं की जे प्रत्येक गावामध्ये उपकेंद्र आहेत, पी एस सी सेंटर आहेत, तर तिथं जे ॲम्ब्युलन्स आहेत आतापर्यंत त्याचा यूजच होत नव्हता. टोटल सहा पी एस सीला ॲम्ब्युलन्स आहेत, ग्रामीण रुग्णालयाला दोन ॲम्ब्युलन्स आहेत, त्याच्यानंतर मसवडा रुग्णालयाला दोन ॲम्ब्युलन्स आहेत, टोटल बारा ॲम्ब्युलन्स आहेत, त्यातल्या दोनच कार्यरत होत्या. तर आपण जेवढ्या बाराच्या बारा त्या ॲम्ब्युलन्स त्या बाराच्या बारा ॲम्ब्युलन्स कार्यरत करायला सांगितलं, जेणेकरून इथल्या गोरगरीब जनतेला खिशातून एकही रुपया टाकता आला नाही पाहिजे, म्हणजे टाकायला त्यांना भाग नाही पडलं पाहिजे. प्रशासनाचं काम आहे की त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ॲम्ब्युलन्स कशी प्रोव्हाइड होईल आणि त्यांना सुखसोयी कशा लागतील त्या हिशोबाने ते पण आपण त्यांच्याकडनं मागणी मान्य करून घेतली. आणि दुसरी गोष्ट जे आता पंचनाम्याचा विषय होता, तर लोकांचं बरेच गावातून असं म्हणणं होतं की आमच्या गावामध्ये तोंड बघून पंचनामा केला तर अक्षरशः तशीच परिस्थिती आहे. तर आपण त्याच्याबद्दलही आपण बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब आणि जो कृषी अधिकारी आहेत त्यांना सांगितलं, तर ते बोलले तर मी फेर पंचनामे काही गावामध्ये करू, तर त्या त्याचाही लाभ शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. ज्यांचे बाबा पंचनामे झाले नाही त्यांनी पंचनामे करून घ्यायला पाहिजे. या अनुषंगाने आपले म्हणजे बी डी ओ साहेब आणि तहसीलदार साहेब प्रधान मॅडम सोबत चर्चा झाली.
खरं तर गेले तीन वर्ष झालं तुम्ही माण खटावच्या जनतेसाठी काम करताय. अगदी कारकील पासून ते वारुगड पर्यंत सगळ्या गावांचे दौरे केलेले किंवा मराठा समाजामध्ये आरक्षणाची रथयात्रा काढली त्याच्या माध्यमातून जागृत केलेली आहे किंवा अनेक सामाजिक कामं देखील तुम्ही करताय. येणाऱ्या काळात आपली काय भूमिका असणार आहे या माण खटाव मतदारसंघात किंवा या माण खटावच्या जनतेसाठी?
महत्वाची गोष्ट ज्या सतरा मागण्यामध्ये आणखी गोष्ट सांगायची राहिली की ज्यांना घरकुल भेटत नाहीत किंवा ज्यांना शासकीय योजनेचा लाभ भेटत नाही किंवा विहिरीसाठी असेल, घरकुलसाठी असेल, जे अधिकारी पैसे वगैरे मागतील तर तुम्ही इथून पुढं आपण भ्रष्ट त्याच्यावरती सुद्धा मुद्दा पॉईंट उचलला की तुम्ही कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. जर कोणाला तसे पैसे मागितले तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा किंवा तहसीलदार साहेबांना सांगा किंवा बी डी ओ साहेबांना सांगा, तुम्हाला एकही रुपये द्यायची गरज नाही. तर आपण तेही त्यांच्याकडून मान्य करून घेतलं की समजतं की अधिकारी भ्रष्टाचार वगैरे करतायत तर त्याच्यावरती सुद्धा आळा बसला पाहिजे. त्या अनुषंगाने ती सुद्धा मागणी त्यांनी मान्य केली. आणि दुसरी गोष्ट, मी आता माण खटाव जनतेसाठी आता ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी उपोषण केलं. या गोष्टीचा सामान्य तबक्यावरती जो इम्पॅक्ट होत होता, जो परिणाम होत होता, त्यांच्या खिशावरती भार पडत होता, तर तो कुठं तर आपण त्यांच्यावर होणारा अन्याय आपण दूर करायचा प्रयत्न केलाय. आणि आपण इव्हन ग्रामसेवक असेल, तिथले तहसीलदार असतील किंवा कृषी सेवक असतील, वनरक्षक असतील, या जेवढे शासकीय अधिकारी लागतायत त्यांच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये जी जी सरकारी योजना येईल ती प्रत्येक शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचवण्यापर्यंत त्यांनी त्या गोष्टीचा प्रचार केला पाहिजे. आणि ग्राम गावातील जे ग्रामपंचायतीचा बोर्ड आहे त्याच्यावरती ते पूर्ण ज्या ज्या नवीन नवीन योजना आहेत त्या लावल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने पण आपण त्यांच्याकडून ते करून घेतलं आणि त्यांनी त्याच्यासाठी होकार दिला की आम्ही प्रत्येक सामान्य सामान्य टप्प्यापर्यंत ती योजना पोहोचवायचा प्रयत्न करू आणि शंभर टक्के पोहोचवू. या अनुषंगाने ते पण त्यांनी त्याबद्दल होकार दिला आणि ते लिखित सगळ्या गोष्टी दिल्यात. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला प्रत्यक्षात दिसतील त्या गोष्टी की जेणेकरून सामान्य जनतेला कसा त्याचा फायदा होईल. आणि मी माण खटावमध्ये गेले अडीच वर्ष काम करतोय.
अ, शे- शेवटच्या टप्प्यापर्यंत कसा त्या लोकांना लाभ होईल त्या हिशोबाने काम करतोय. आणि शे- अ, त्याच्या अगोदर आपण जो प्रोजेक्ट चालू केला होता एस बी डी बी, तर तो आपण परत ऑन करतोय आणि अ, लोकांना, सामान्य जनतेला, प्रत्येक नागरिकाला, घरबसल्या महिलांना व्यवसाय कसा करतील आणि तरुणांना व्यवसायात कसं उतरवता येईल या अनुषंगाने आता माझ्या प्रत्येक गावामध्ये आपलं एस बी डी बी चाय पे चर्चा हा कॉन्सेप्ट सुरू होतोय आणि त्याचा लाभ सर्व सामान्य जनतेने घ्यावा, सामान्य कुटुंबाने घ्यावा. अ, य- जे जे युथ आहेत त्यांना बिझनेसमध्ये यायचं आहे किंवा ज्यांना नोकरी करायची आहे, काय करायचं, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि कसं घरामध्ये चार पैसे येतील या हेतूनेच तो प्रोजेक्ट असणार आहे. तर आपण आता येणाऱ्या काय अ, काही दिवसामध्ये हा प्रोजेक्ट चालू करतोय आणि माण खटावच्या जनतेला न्याय द्यायचं काम करतोय, एवढंच बोलतो.
अ,
तुम्ही विधानसभा निवडणूक लढवली होती, आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागल्या, तुमची भूमिका काय असेल?
अ, स्थानिक स्वराज्य अ, संस्थेसाठी भूमिका मी ठेवणार आहे, अ, पण जशी वेळ येईल तशी आम्ही त्या गोष्टी जाहीर करू. पण आपण पण आपलं एवढंच टार्गेट आहे की सामान्य जनतेला जो त्रास होतोय त्याला कसं कसं कमी करता येईल आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत शासकीय योजना आणि अ, शासकीय कर्मचारी जे आपण म्हणजे सांगायचं मला विषय काय, गावाला एका गावाला वीस वीस अधिकारी लागतात, पण त्या अधिकाऱ्यांचा विकास झाला, त्यांच्या पिढ्यानपिढ्या सुधारल्या, पण शेवटच्या टप्प्यापर्यंत गरीब गोरगरीब जो मा- जनता आहे त्याला क- त्याचा विकास नाही झाला. ह्याच्यासाठी आपण या प्रशासनाला, या श- शासकीय यंत्रणेला आपण ताब्यात म्हणजे ताब्यात इन the sense की त्यांच्यावरती कंट्रोल ठेवून आपण सामान्य जनतेला कसा न्याय भेटेल या गोष्टी आपण करणार आहे. आणि शेवटी सामान्य जनते ज्यावेळेस आम्ही जनतेपर्यंत पोहोचू त्यावेळेस त्यांचे आणखी जे प्रश्न असतील त्याच्यावरती पण आपण मार्ग काढायचा शंभर टक्के प्रयत्न करू.
धन्यवाद सर, आपण वेळ दिल्याबद्दल आपला आभार. Thank you.
Jai Shivray.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.